बाळ भरणीला 2 पोती आणि मोठ्या भरणीला 3 पोती. या ग्रीन हार्वेस्ट मध्ये काय आहे? निंबोळी पेंड आहे, करंज पेंड आहे, एरंडीची पेंड आहे, महुवाची पेंड आहे, कुसुमकलीची पेंड आहे, पामची पेंड आहे, सियाची पेंड आहे, काजूची पेंड आहे, बायोडायनामिक कल्चर आहे, रॉक फॉस्फेट आहे आणि अनेक जीवाणू आहेत. Azotobacter, phosphorus solubilizer, potash mobilizer, triacontanol, Trichoderma viride, biodynamic culture, 20 ते 25 घटकापासून तयार केलेलं ग्रीन हार्वेस्ट आहे. तुमच्या मार्केटला मिळतं, माजलगाव मार्केटला मिळतं. लागणीला कमीत कमी 3 पोती, ज्यांच्याकडे अजिबात शेणखत नाही त्यांनी एखादं पोतं जादा टाका. 2 महिन्याच्या उसाला फुटवा निघत असताना 2 ते 3 पोती टाका आणि 4 महिन्याच्या उसाला भर लावताना परत 3 ते 4 पोती टाका. नेहमी रासायनिक खतं टाकत असताना त्या रासायनिक खताबरोबर ग्रीन हार्वेस्ट मिसळून टाका, त्याला ऑर्गॅनिक कोटिंग होतं आणि खतांचा ऱ्हास होत नाही. मी पाचवा मुद्दा सांगितला, शेवटचा मुद्दा सांगितला, सॉरी सहावा मुद्दा सांगितला. ज्यांना काहीच पर्याय नाही त्यांनी ग्रीन हार्वेस्ट वापरा. रेडीमेड तुम्हाला पाहिजे असेल आणि बाजारमधला तुम्हाला चांगली वस्तू पाहिजे असेल तर ग्रीन हार्वेस्ट पेंडीयुक्त खताचा वापर आता सांगितल्याप्रमाणे एकरी 8 ते 10 बॅगचा वापर करा. ग्रीन हार्वेस्ट रेग्युलर एक मिळतं, ऊसामध्ये वापरलं जातं. ग्रीन हार्वेस्ट स्पेशल म्हणून एक मिळतं, पिवळ्या रंगाची बॅग असते, द्राक्षामध्ये वापरली जाते, डाळिंबामध्ये वापरली जाते, केळीमध्ये वापरली जाते, हळदीमध्ये वापरली जाते. याचाही वापर ऊसामध्ये करू शकता. पेंडीवरती त्या जीवाणू लोड केलेले असतात आणि 5 देशामध्ये एक्सपोर्ट होतं. लातूरला कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांचा विलास सहकारी साखर कारखान्यावरती सेंद्रिय ऊस, सेंद्रिय साखर निर्माण करण्यात आली आणि त्या ठिकाणी 2500 एकर क्षेत्रावरती सलग 4 वर्षे फक्त ग्रीन हार्वेस्ट वरती ऊस लावला. एकूण 15 पोती, लागणीला 5, बाळभरणीला 5 आणि मोठ्या भरणीला 5. रासायनिक खताचा एकही दाणा वापरला नाही. 40 टनापासून 80 टनापर्यंतच्या उत्पादनाची आकडेवारी मिळाली आणि सेंद्रिय ऊस आणि सेंद्रिय साखर तयार करण्यात आला. देशामधला पहिला प्रयोग. तर शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला 6 मुद्दे सांगितले. या 6 मुद्द्यातला एक मुद्दा पकडा आणि जमिनीमधला सेंद्रिय कर्ब वाढवा, उत्पादन वाढवा, हा पहिला मुद्दा लक्षात आला. तर दुसरा मुद्दा, मला 100 टन ऊसाचं उत्पादन काढायचं असेल तर माझ्या एका एकरात ऊस किती असले पाहिजेत हे बेसिक ज्ञान असलं पाहिजे. ऊसाची भरणी करताना एकरामध्ये 60 ते 65 हजार ऊस असले पाहिजे 4 महिन्याच्या ऊसामध्ये. आणि ऊसाची तोडणी करत असताना एकरामध्ये 40 ते 45 हजार ऊस असले पाहिजे. बघा मी काय म्हणतोय, दुसरा मुद्दा काय सांगतोय, ऊस संख्या नियोजन. ऊसाची मोठी भरणी करत असताना एकरामध्ये 55 ते 60 हजार किंवा 65 हजार ऊस पाहिजे. ऊसाची तोड करत असताना एकरामध्ये 40 ते 45 हजार ऊस पाहिजे.
एक चौरस फुटामध्ये एक ऊस. थोडस माझ्या हाताकडे बघा, ज्याच्या चार बाजू 1 फूट असतात त्याला एक चौरस फूट म्हणतात. एक चौरस फुटामध्ये एक ऊस असला पाहिजे. एका एकरचं क्षेत्रफळ 43,560 चौरस फूट क्षेत्रफळ असतं. म्हणजे ऊस तोडताना एकरात ऊस किती पाहिजे? 43,560. शास्त्राप्रमाणे लक्षात राहत नाही म्हणून आपण काय म्हणतो, 40 ते 45 हजार ऊस एकरात पाहिजे. कधी? तोडणी करताना. भरणी करताना 55 ते 60 हजार ऊस पाहिजे. आपण बसलेली जागा 1 एकर आहे असं गृहीत धरू. हा हॉल 1 एकरचा आहे असं गृहीत धरू. या ठिकाणी 10 फुटात ऊस मोजा, मध्ये एक 10 फुटात ऊस मोजा, त्या कडेला बघा, मागच्या कडेला बघा, ह्या कोपऱ्यात बघा, पुढं बघा, एक 5 ठिकाणी 10 फुटात ऊस मोजा. कधी? ऊसाचं वय 2 महिने असताना एकदा, ऊसाचं वय 2.5 महिने असताना एकदा, ऊसाचं वय 3 महिने असताना एकदा, एका एकरात 5 ठिकाणी 10 फुटात ऊस मोजायचे. आपलं सरीमधलं अंतर किती आहे? 4 फूट. तुमचं जर सरीतलं अंतर 4 फूट असेल तर तुमच्या 10 फुटामध्ये 50 ते 55 ऊस असले पाहिजे. लिहून ठेवा कुठं, तुमच्या 10 फुटामध्ये 50 ते 55 ऊस असले पाहिजे 10 फुटामध्ये. तुमचं जर सरीतलं अंतर 4.5 असेल तर 10 फुटामध्ये 55 ते 60 ऊस असले पाहिजे. तुमचं सरीतलं अंतर 4.5 असेल तर 10 फुटामध्ये 55 ते 60 ऊस असले पाहिजे. तुमचं जर सरीतलं अंतर 5 असेल तर 10 फुटामध्ये 65 ते 70 ऊस असले पाहिजे. आणि भविष्यात तुम्हाला 5 फुटाच्या पुढे जायचं असेल, सरीतलं अंतर 5.5 असेल तर 10 फुटामध्ये 75 ऊस असले पाहिजे. सरीतलं अंतर 6 असेल तर 10 फुटामध्ये 80 ऊस असले पाहिजे. आणि सरीतलं अंतर 7 असेल तर 10 फुटामध्ये 95 ते 100 ऊस असले पाहिजे. आता आपण 4 फूट वाले आहेत म्हणून आपण जास्त चर्चा 10 फुटामध्ये 50 ते 55 ऊसाचीच करूया आणि 4.5 अंतर असेल तर 10 फुटामध्ये 55 ते 60 ऊसाची चर्चा करूया. एवढी संख्या कधी पाहिजे? भरणी करण्याच्या अगोदर, मोठी भरणी करण्याच्या अगोदर. अहो का माझ्या हाताकडे बघा, डब्ल्यू अक्षर आहे. डब्ल्यू ला एम ज्या दिवशी करताय, सरीच्या जागी वरंबा करताय, वरंब्याच्या जागी सरी करताय, त्या दिवशी एवढी संख्या पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे ऊसाची संख्या बघून ऊसाचं कुटुंब नियोजन करायचं, डोळं दाखवून भरणी करायची नाही. 5-6 ठिकाणी 10 फुटातले ऊस मोजायचे, सरासरी 50 ते 55 किंवा 55 ते 60 ऊस मिळाले मग भरणी करायची. आणि आता सांगितलेली संख्या म्हणजेच एकरामध्ये भरणीच्या वेळी 60,000 किंवा 65,000च्या आसपास ऊस आहे असं म्हणायला हरकत नाही. थोडक्यात सरासरी एका ऊसाचं वजन 1 किलो, एकरामध्ये 40 टन. सरासरी एका एकरमध्ये 40,000 ऊस आहेत, एका ऊसाचं वजन 1.5 किलो भरलं, एकरात 60 टन. सरासरी एकरात 40,000 ऊस आहेत, एका ऊसाचं वजन 2 किलो भरलं, एकरात 80 टन.
आणि एका एकरमध्ये 40,000 ऊस आहेत आणि सरासरी एका ऊसाचं वजन 2.5 किलो मिळालं, एकरात 100 टन. आजच्या व्याख्यानात काय शिकायचं आहे? आजच्या व्याख्यानामध्ये मला एकरात 40,000 ऊस कसे निर्माण करायचे आहेत आणि प्रत्येक ऊसाला 2.5 किलो कसं बनवायचं आहे हे आज शिकायचं आहे. दुसरा टॉपिक कळाला, एकरात ऊसाची संख्या किती असली पाहिजे. आता तिसरा टॉपिक, लागण करताना ऊसाचं बियाणं कसं असलं पाहिजे.